नमस्कार. मी सर्वप्रथम ए के न्यूज चॅनलच्या आमच्या सर्व प्र प्रेक्षकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज संत एकनाथ रंगमंदिर येथे आमच्या श्री तिरुपती शिक्षण संस्थेच्या ज्ञानकिरण प्राथमिक शाळा, श्री व्येंकटेश हायस्कूल आणि व्यंकटेश कनिष्ठ महाविद्यालयाची सालाबादाप्रमाणे वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. दरवर्ष वर्षभर विद्यार्थी शैक्षणिक कामामध्ये अतिशय व्यस्त असतात आणि त्याच्यामधनं वेळ काढून थोडासा विरंगुळा आणि विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी दरवर्षी आमच्या संस्थेच्या माध्यमातून वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन केलं जातं. कालपासनं या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुरुवात झालेली आहे. काल आमच्या संस्थेच्या श्री तिरुपती शिक्षण संस्थेच्या श्री बालाजी हायस्कूल चिकलठाणा या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज, एम सी व्ही सीचं याच ठिकाणी झालं. आज संस्थेच्या दुसऱ्या युनिटचं आज या ठिकाणी वार्षिक स्नेहसंमेलन साजरं केलं आणि या कार्यक्रमाला पा पालकांचा अतिशय भरगच्च असा प्रतिसाद असतो. या आपण जर मगाशी आला असतात तर हे सभागृह पूर्ण खचाखच भरून या ठिकाणी पालक खाली सुद्धा बसलेले होते आणि पालकांनी या सगळ्या कार्यक्रमाला खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला.
क्या बात.
मी आपल्याला आनंदाने सांगू इच्छितो की मागच्या दोन वर्षामध्ये आमच्या या विद्यार्थ्यांचं जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण त्यांनी काम केलं होतं आणि ज्यांनी यश संपादन केलं होतं त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा, त्यांच्या पालकांचा, त्यांच्या आई वडिलांसोबत आपण संस्थेच्या माध्यमातून या सगळ्या विद्यार्थ्यांचा सत्कारसुद्धा केला. आमचे जे इयत्ता दहावी आणि बारावीचे मेरिटचे स्टुडंट होते या सगळ्यांचा सत्कार केला. मी तुम्हाला अतिशय अभिमानानं सांगू इच्छितो की मागच्या वर्षी इयत्ता दहावीला साधारणतः एकशे बत्तीस विद्यार्थी बसले होते आणि एकशे बत्तीस विद्यार्थ्यांपैकी एकशे एकतीस विद्यार्थी आमचे पास झाले आणि त्यातले एकशे एकतीस पैकी साधारणतः मला वाटतं सत्त्याण्णव सत्त्याण्णव विद्यार्थी सत्त्याण्णव विद्यार्थी हे म्हणजे नऊ अबाउट नाईंटी पर्सेंटचे आहेत आणि त्याच्यामुळं शाळेची शैक्षणिक गुणवत्ता तर अतिशय चांगली आहेच, पण त्याचसोबत आज जेव्हा आम्ही ह्या कार्यक्रम बघत होतो विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक महोत्सव, तर त्याच्यामध्ये असं काही वाटलं नाही की हे शाळेचे विद्यार्थी कार्यक्रम घेत आहेत. हा कुठंतरी एखाद्या मुंबईच्या एखाद्या चांगल्या स्टेडियम स्टू ह्याच्यामध्ये कार्यक्रम मुलं पार्टिसिपेट करतायत या पद्धतीनं अतिशय चांगला कार्यक्रम झाला आणि यापुढे संस्थेच्या सगळ्या शाळेचे असेच कार्यक्रम महिनाभर चालणार आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेचे आजच्या कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत वाकळे सर आहोत किंवा हंकारे मॅडम आहेत, प्राथमिक विभागाचे सन्माननीय जाधव सर आहेत आणि त्यांची सगळी टीम यांनी मागच्या महिनाभरामध्ये इतकी सुंदर सगळं नियोजन केलं होतं, इतकी मेहनत घेतली होती, ती मेहनत आज या ठिकाणी बघायला मिळाली. आणि मी आपल्या सगळ्यांचंही मनापासून आभार मानतो की आपणही या ठिकाणी आलात, आमच्या विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून प्रेरणा मिळाली. निश्चित मी आपले आभार. आज सकाळी नऊ वाजल्यापासनं या ठिकाणी कार्यक्रम सुरू होते. नऊ वाजल्यापासनं सगळ्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. मी आपल्याला सांगू इच्छितो की रोज आमच्या संस्थेचे कार्यक्रम चालू असतात. आमच्या संस्थेच्या श्री तिरुपती शिक्षण संस्थेच्या एकूण अठ्ठेचाळीस शाखा आहेत. त्या अठ्ठेचाळीस शाखामध्ये प्राथमिक, माध्यमिक, junior college, senior college, D Ed college, B Ed college, nursing college असे वेगवेगळे उपक्रम आपण मराठवाडाभर घेत असतो. मराठवाड्यातल्या छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर या सगळ्या जिल्ह्यांमध्ये संस्थेचा खूप मोठा विस्तीर्ण परिवार आहे आणि या माध्यमातून साधारणतः बाराशे ते तेराशे कर्मचारी या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून कार्यरत आहेत आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि मराठवाड्याचा शैक्षणिक विकास करण्यासाठी आम्ही अहोरात्र काम करत आहोत. संस्थेच्या माध्यमातून आमच्या संस्थेचे सर्वे सर्व आदरणीय बाप्पासाहेब यांच्या नेतृत्वाखाली हे सगळा काम आम्ही अहोरात्र करत आहोत. आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, संस्थेचे सर्व शिक्षकवृंद, सर्व प्राचार्य अतिशय मेहनतीनं विद्यार्थ्यांच्या विकासामध्ये, सर्वांगीण विकास विद्यार्थ्यांचा कशा पद्धतीनं, आजचा हा कार्यक्रम हा विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनात आहे. जशी शैक्षणिक गुणवत्ता आहे तशी शिक्षण विद्यार्थ्याची क्रीडा क्षेत्रातली गुणवत्ता असो किंवा विद्यार्थ्याची सांस्कृतिक क्षेत्रातली गुणवत्ता असो, ही गुणवत्तासुद्धा वाढली पाहिजे. विद्यार्थी समाजामध्ये सक्षमपणे नागरिक झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातनं आमची संस्था कार्यरत आहे. त्याच्या सगळ्यासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी आदरणीय बाप्पासाहेब यांचं खूप मोठं मोलाचं मार्गदर्शन आम्हाला असतं. त्यासोबत ह्या शाळेच्या भरभराटीमध्ये, या शाळेच्या मेहनतीमध्ये आमचे या भागातले आमचे मार्गदर्शक असलेले आदरणीय डी वाय एस पी ज्यांनी म्हणून जे निवृत्त सेवानिवृत्त झाले ते सन्मान्य सुरवसे साहेब यांचाही फार मोठा सहभाग असतो. त्यासोबत आमचे आमच्या आदरणीय बाप्पासाहेबांचे मित्र आणि गेल्या चाळीस ते पन्नास वर्ष ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रात कार्य केलं ते आदरणीय गोंडे पाटील साहेब तात्या, जे एस एस सी बोर्डावर मेंबर होते, त्यांचाही या सगळ्या प्रोसेसमध्ये अतिशय मेहनत असते. आमच्या संस्थेचे कोषाध्यक्ष, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय राजेश जाधव पाटील उर्फ दादासाहेब यांचाही या सगळ्या प्रोसेसमध्ये अतिशय मेहनतीचा सगळा सहभाग असतो. निश्चितपणे शैक्षणिक गुणवत्ता, शैक्षणिक विकास मराठवाड्याचा व्हावा या दृष्टिकोनातून आमची संस्था अग्रेसरपणे काम करते.
श्रीमती हंकारे वैशाली रजनीकांत, श्री व्येंकटेश हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी अ, मुख्याध्यापिका म्हणून काम करते. या ठिकाणी सांगत असताना अतिशय आनंद होतो की आणि माझ्यासोबत काम करणारा सर्व स्टाफ स्वतःला खूप नशीबवान समजतो, कारण एका सक्षम अशा श्री तिरुपती शिक्षण संस्थे काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. आमच्या हातून उत्तम उत्तम विद्यार्थी घडावेत यासाठी संस्थेचं संचालक मंडळ, आदरणीय बापू साहेब, आदरणीय दादासाहेब, आदरणीय भैया साहेब नेहमी आम्हाला मार्गदर्शन करत असतात. खरं सांगायचं झालं, आम्ही सर्व शिक्षक इथे शब्दांची पूजा करत नाहीत, तर आम्ही परिश्रमाची पूजा करतो आणि परिवर्तनाचा एक सूर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हाती देतो. हे सगळं मार्गदर्शन आम्हाला संस्थेचं आदरणीय संचालक मंडळ यांच्याकडून मिळत असतं. आजचा हा अतिशय मनमोहक असा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. उत्स्फूर्तपणे पालकांचा आणि अगदी शिशुवर्ग ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा आम्हाला प्रतिसाद या ठिकाणी लाभला. खूप सुंदर सुंदर विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम या ठिकाणी आज घेण्यात आले. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ, वेगवेगळ्या पुरस्कारांचं स्वरूप या ठिकाणी या कार्यक्रमाला मिळालेलं होतं. पालकांसह विद्यार्थ्यांचा सत्कार केला. त्याचबरोबर सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं ते आम्हाला निश्चितच या ठिकाणी प्रेरणा देऊन जाणारं होतं. आणि आवर्जून एक गोष्ट इथे सांगू इच्छिते की मुला फुलांना घडविताना जीवनाला त्या अर्थ यावा, मुला फुलांना घडविताना जीवनाला त्या अर्थ यावा आणि हे भविष्य आमच्या समोरून उजाडताना खरोखरच आमचा आम्हाला अभिमान वाटावा. धन्यवाद.